नमस्कार, स्वागत आहे तुमचं Sayaji Thorat Karmala या यूट्यूब चॅनलवरती. आता तुम्ही म्हणाल ही धावपळ कशासाठी, तर आम्ही निघालो आहे आमच्या चिखलठाण या गावी कुलदैवत श्री कोटलिंगनाथ यांची यात्रा आणि त्या यात्रेसाठी आम्ही सजून धजून निघालो आहे. बघू शकता तुम्ही ही अशा पद्धतीने आमची मेंबर कंपनी आणि ही तर आमच्या सौभाग्यवती. मित्रांनो उत्सुकता आहे भरपूर आणि आनंदही वाटतोय. आनंद ह्या गोष्टीचा वाटतोय की श्री कोटलिंगनाथांच्या दर्शनासाठी आम्ही कधी एक जातोय आणि बाबांचं दर्शन घेतोय, कारण बाबा म्हणजे आमच्या आराध्य दैवत, आमचं श्रद्धास्थान, आमचं सर्वस्व. आणि बाबांच्या यात्रेसाठी निघालो चिखलठाण या गावी. चला तर मग आपण थेट चिखलठाण वरून सोबत अनेक प्रवासी यात्रेकरू आहेत, आपण त्यांना विचारू की कसं काय श्री बाबांचा आशीर्वाद आणि यात्रेला जो काय आनंद आहे तो आपण त्यांना विचारू. सर्वप्रथम आपल्यासोबत दिदू आहे. दिदू, कुठं निघालीस?
हॅलो. जेऊर चिखलठाणच्या यात्रेला.
ठीक, बर, कसं काय म्हणजे?
खूप छान व्ह्यू इथे पाहायला मिळतो आहे.
बर बर बर, श्रद्धा आहे म्हणून श्री कोटलिंगनाथाच्या यात्रेसाठी निघाली आहे, बरोबर.
हो.
नाव काय तुझं?
काजल राऊत.
काजल. आणि नाव? ओके. आपल्यासोबत आहेत दादा. दाजी, तुम्हाला कसं काय वाटतंय?
मस्त एकदम.
असं
हा, दरवर्षी चिकलठाणला येतो आम्ही.
क्या बात आहे, क्या बात आहे, सुंदर. ह्या तुमच्या मिसेस ताई?
मिसेज आहे.
हा, मी घोटी गावचे, पण माझ्या माहेरचा देव आहे.
बर, अरे वा,
मला एकदम प्रसन्न आहे, त्यामुळे मी दरवर्षी येते.
क्या बात आहे. मनामध्ये श्रद्धा ठेवून म्हणजे तुम्ही देवाला निघालात.
हा.
सुंदर सुंदर सुंदर. तर अशा पद्धतीनं ही सगळी मंडळी आहे जी की श्री कोटलिंग बाबा यांच्या दर्शनासाठी निघाले. खरंच खूप आनंद आम्हालाही होतोय आणि खूप भारी वाटतंय. मित्रांनो, आम्ही फायनली शेवट चिखलठाण या ठिकाणी पोहोचलो आहे. अगदी एस टीच्या ह्या प्रवासामध्ये तुम्ही बघू शकता ही एस टी सरकारी आणि ही आमची सगळी गावातील मित्र आणि माझी जीवलग मंडळी. तर चला मग मंदिराकडे. हा तोपर्यंत तुम्हाला मी परिसर दाखवतो. चला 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 तर मग मंदिराकडे.
तर तुम्ही बघितलं आहे मित्रांनो, हे आहे शनी मंदिर आणि या ठिकाणी या देवाचं एक वैशिष्ट्य म्हणजे हा देव तर नवसाला पावतोच पावतो, परंतु ह्याचं एक वैशिष्ट्य आहे, ह्या देवाला महिला सावली ही कसलीच चालत नाही. मित्रांनो, मंदिराचा बराचसा परिसर आपल्याला बघायचा आहे, तो मी तुम्हाला दाखवणारच आहे. चला तर मग.
आपल्या मौल्यवान वस्तूची काळजी घ्या, जबाबदारी घ्या, खबरदारी घ्या.
एवढा दिवस म्हणजे मला देखील मला भाकर बिकर आहे.
वरून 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 कुठं?
रेश्मा मोहन कांबळे यांच्याकडून एकशे एक रुपये आलेला आहे. धन्यवाद.
अरुण नावा या भक्ताकडून एकशे एक रुपये देणगी आहे. धन्यवाद.
आपण बघत आहोत श्री कोटलिंगनाथाची यात्रा आणि यात्रेनिमित्ताने सर्व जमलेला जनसमुदाय. मित्रांनो, नाथबाबांविषयी बोलावं तेवढं कमीच आहे, कारण हे देवस्थान असं आहे की संपूर्ण महाराष्ट्रातून लहान थोर वयोवृद्ध अगदी तरुणांपर्यंत अतिशय वेळात वेळ काढून हातातलं काम सोडून हे यात्रेसाठी आवर्जून उपस्थित राहतो. का उपस्थित राहतो म्हणजे हा देवच असा आहे, कारण नवसाला पावणारा माझा कोटलिंग बाबा तुम्ही बघू शकता. आणि ह्या देवस्थान ह्या देवाचं महात्म्य सांगावं तेवढं कमीच आहे. म्हणून मित्रांनो, वेळात वेळ काढून प्रचंड राज्यातून, गावातून, तालुक्यातून, जिल्ह्यातून हा जनसमुदाय या ठिकाणी लोटलेला आहे. तर मित्रांनो, तुम्ही सर्वांनी नक्कीच हा ब्लॉग कसा वाटला आपल्या कमेंटद्वारे कळवा आणि Sayaji Thorat Karmala या चॅनलला जर का सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तुर्तास मी घेतो तुमची रजा. जय हिंद, जय महाराष्ट्र. नाथबाबाच्या नावाने चांग भलं.